नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्व यूट्यूब फॅमिली क मा माझ्याकडनं सर्व यूट्यूब फॅमिलीला मनापासून धन्यवाद. खूप छान सपोर्ट करत आहात आणि खूप छान कमेंट्स पण करत आहात. आभारी आहे. तुमच्या सपोर्टमुळे आज माझे नऊशे पंचवीस सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत चार महिन्यामध्ये. तर असाच कायम तुमचा सपोर्ट राहू दे आणि आणखीन थोडंसं हजार होण्यासाठी मला थोडंसं हेल्प करा, हजार सबस्क्राईब होण्यासाठी, कारण की यूट्यूबचं टार्गेट असतं हजार सबस्क्राईब आणि चार घंटे चार घंटे चार हजार घंटे वॉच टाईम पूर्ण करायचा असतो. चार हजार घंटे तरी शक्य नाही आहे लगेच होणं, पण तुम्ही थोडंफार सपोर्ट करून मला थोडंसं हजार सबस्क्राईब पूर्ण करायला मदत करू शकता. तर प्लीज रिक्वेस्ट आहे सर्वांना की प्लीज हजार सबस्क्राईब माझे कंप्लीट करा. Thank you बरं का. खूप छान सपोर्ट करत आहात यूट्यूब फॅमिली. म्हणजे एवढं पॉसिबल नाही आहे लगेच चार महिन्यामध्ये हजार सबस्क्राईब पूर्ण, म्हणजे नऊशे पंचवीस सबस्क्राईब पूर्ण, पण हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्यानंच हे होऊ शकलं आहे. आणि माझे कॉमेडीचे व्हिडिओ असतात, तर तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा. प्लीज वाईट कमेंट करू नका. थोडंसं त्रास होतो वाईट कमेंट ऐकलं की, म्हणजे वाईट म्हणजे बॅड कमेंट करू नका. ते खूप म्हणजे कसं होतं, प्रोत्साहन, थोडंसं कमेंट आले ना खूप छान प्रोत्साहन मिळतं आणि लाईक पण आले ना खूप छान वाटतं अरेकडे आपला व्हिडिओ. आणि प्लीज तुम्ही कुठून बघत आहात माझा व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही इथून बघत आहात, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तो कसं असतं, यूट्यूबरला एक आनंद मिळतो की असं छान छान एस एम एस आले म्हणा, खूप छान वाटतं. तर प्लीज सहकार्य करा, हसा आणि हसवत राहा. हसण्यानं काय होतं, आरोग्य ठीक राहतं. परत आपलं काहीतरी टेन्शन असतं म्हणा, तेवढंच हसलं ना ते टेन्शन म्हणजे निघून जातं माणसाचं. तर प्लीज कुणालाही दुःख होईल असं काही वागू नका आणि हसा आणि हसवत राहा, नेहमी निरोगी राहा.
मला जास्त काही बोलता येत नाही, कारण की मी काही असं जास्त वेळ लाईव्ह म्हणजे व्हिडिओवरती बोलू नाही शकत. समोर व्यक्ती असेल ना तर बोलू शकते, पण असं <laughs> डायरेक्ट मी काय नेमकं बोलावं हेच प्रश्न पडत आहे मला. तर खरंच यूट्यूब फॅमिली खूप तुम्ही छान सपोर्ट करत आहात आणि मला खूप छान यूट्यूबर्स मिळालेले आहेत. खूप छान बरेचसे आहेत. कोण नागपूरवरनं आहे, कोणी सोलापूरवरनं आहे, कोणी पुणे, मुंबई, प्रत्येक म्हणजे राजस्थानवरून सुद्धा आहेत. तर खूप छान सहकार्य करतात. जेव्हा पण मी लाईव्ह घेते सर्वजण अटेंड असतात त्या लाईव्हला आणि छान छान कमेंट्स करतात, लाईक करतात नेहमी. आणि सांगावं असं वाटतंय की ज्यांचे चॅनल नाहीत ते पण मला खूप छान भरभरून सपोर्ट करतात, कारण की प्रत्येक लाईव्हला ते येतात, कमेंट करतात, दोन मिनटे का होईना थांबतात, छान कमेंट करतात आणि जातात. तर असंच तुमचं सहकार्य नेहमी कायम असू द्या. Thank you so much. मला एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद. आणि थोडंसं सहकार्य करा सबस्क्राईब वाढवायला. माझ्या हजार सबस्क्राईब म्हणजे पंच्याहत्तर कमी आहेत, तर खूप तो आनंद वाटतो. पंच्याहत्तर सबस्क्राईब लगेच झाल्यानंतर खूप तो आनंद आहे. तर प्लीज सहकार्य करा. Thank you, thank you, thank you so much. मनापासून धन्यवाद. असंच कायम तुमचं सपोर्ट राहू द्या माझ्यावरती. Thank you so much. चला bye, thank you, take care.